माझं नाव आदित्य शिंदे. आम्ही दोघं जण बसलोय. ज्योतिराम क्षीरसागर एक बसलेत माझ्यासोबत. आमच्या अशा मागण्या आहेत की जे अवैध कत्तलखाने लातूर जिल्ह्यात आहेत ते बंद करण्यात यावे, अशी आमची एक मागणी आहे. ते आमची दुसरी एक मागणी आहे की असं जे फिरस्ती गोवंश आहेत त्यांना एक महानगरपालिकेकडून एक कोंडवाडा करून द्यावा. कोंडवाडा कसा करून द्यावा, त्यांचं म्हणजे व्यवस्थित सगळं हे व्हावं. म्हणजे आता महानगरपालिकेचा कोंडवाडा आहे, कोंडवाड्यामध्ये कसं आहे, कोणी पण येतं, म्हणजे आता त्यांनी उचलून नेतात जनावरं हे करून, आता गोवंश उचलून घेऊन जातात की कोणीही येतं आणि माझे जनावर आहे, माझी गाय आहे, माझा बैल आहे असं करून घेऊन जातात. म्हणजे महानगरपालिकेला कसं आहे, फक्त आमचे ते 3,500 रुपये दिवसाचे गट होईलेत का नाही, बस एवढंच पाहिजे महानगरपालिकेला. महानगरपालिका की हे बघत नाही बाबा, म्हणजे गोवंश कुठं चालले, कत्तीला चालले, कुठं चालले, शेतकऱ्याचं आहे, हे आहे, ते आहे, काही बघत नाही. महानगरपालिकेला फक्त एवढं पाहिजे की आमचे 3,500 रुपये होईलेत, बस झालं. आम्ही अशा काही गाड्या पकडल्या होत्या की आम्हाला पोलिसाकडून प्रोटेक्शन भेटलं नाही किंवा हे झालेलं नाही. पोलिसांनी काय केलं, आम्ही गाड्या पकडल्यानंतर पोलिसांनी गाड्या सोडून दिल्या. ती एक आम्हाला काय करायचं की जे पोलीस आहेत त्यांना निलंबित करायचे, अशा आमच्या चार मागण्या आहेत.
किती दिवसापासून आपण बसलेले आहेत उपोषणला?
2 दिवस झालं, आज दुसरा दिवस आहे.
म्हणजे मग कोणी स्थानिकचे प्रशासन अधिकारी कोण आपल्याला भेट?
नाही कोण आहे, कोणी कोणी आलेलं नाही, कोणी आलेलं नाही.
मग आज आपलं सकल हिंदू समाजाकडून आज लातूर बंद पुकारलेला आहे.
हा.
मग याच्यामध्ये आज आपल्याकडे किती कार्यकर्ते भेटीगाठीला येते, मग त्याच्यावर काय म्हणाल आपण?
हा. नाही नाही, भेटीगाठीला कार्यकर्ते आले, त्यांचं प्रोत्साहन भेटलं, ते त्यांचे आम्ही आभारी आहोत. पण आम्हाला ज्यांच्याकडून प्रोत्साहन पाहिजे होतं त्यांचं प्रोत्साहन आणखीन भेटलेलं नाही. जोपर्यंत आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही तिथून. आम्हाला जे मागण्या हव्या आहेत ती मागण्या आम्हाला पूर्ण झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही. आमचा जीव गेला तरी आम्ही इथून उठणार नाही.
लातूरचे जे कत्तलखाने आहेत की शहराच्या बाहेर जावं की का कायमचे बंद व्हावं?
कायमचे उद्ध्वस्त हो, बंद नाही, उद्ध्वस्त होऊन द्यावं त्यांना, म्हणजे बंद नाही, बंद नको आहेत आम्हाला, ते उद्ध्वस्त पाहिजे डायरेक्ट.
अच्छा, मग पुढील भूमिका काय असेल आपल्याला जर या 2-4 दिवसामध्ये जर आपल्या
मी 24 तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहे.
काय आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
लातूरमधील अवैध जे कत्तलखाने आहेत, लातूरमधील जे अवैध कत्तलखाने आहेत शहरातील, ते बंद न करता उद्ध्वस्त करण्यात यावे.
हा हा
एक कोंडवाडा जे आहे लातूर शहराचा कोंडवाडा आहे, तिथे समिती स्थापन करावी.
हा हा हा
त्याच्यासाठी वेगळे वेगळे ही करून माहिती वगैरे जनावरांची शहानिशा वेगळ्या प्रकारे करण्यात यावी तिथली एक. जे पोलीस प्रशासन आहे ते गोरक्षकांना पाठिंबा देत नाही, जशी पाहिजे तशी मदत देत नाही, तर ते मदत पोलिसाकडून यावी. आणि ज्या जागी गोरक्षक आम्ही जे जनावर पकडलेले होते, जे गोवंश असते, जर ते खाटकाला जात असून पण माहिती असून पोलिसांनी ते गाडीवर गुन्हा नोंद करून ते जनावर सोडून दिलेले, तर त्या पोलिसांना निलंबित करावे अशी मागणी.
कोण पोलीसवाले होते?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.